आज सकाळपासूनच धार्मिक तेर निर्माण झाल्यानंतर शहरात तणावपूर्ण वातावरणाची परिस्थिती निर्माण झाली सकाळी माळीवाडा भागात नवरात्री निमित्त शिवप्रतिष्ठानची दुर्गा माता दौड आयोजित करण्यात आली ही रॅली माळीवाडा भागातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा माळीवाडा बारातोटी कारंजा परिसरातून मंगल गेट या मार्गावर आयोजित करण्यात आली या धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमासाठी शहरात ठिकठिकाणी थीक रांगोळ्या काढून स्वागताची तयारीही करण्यात आली या सजावटीत मुस्लिम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचे नाव जमिनीवर रांगोळीत लिहिल्याने मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखावल्या असा आरोप तक्रारदाराने केला आहे तर माळीवाडा भागातील बॉम्बे बेकरी जवळील रस्त्यावर दुर्गा दौड मार्गावर माणसांचे व हाडांचे तुकडे आढळल्याने वातावरणात अस्वस्थता निर्माण झाली या प्रकारामुळे धार्मिक भावना दुखावल्याची तक्रार करण्यात आली दोन्ही तक्रारी कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या त्यानंतर शहरातील कोठला परिसरात मुस्लिम समाजाकडून धार्मिक भावना दुखवल्या प्रकरणी आंदोलन सुरू करण्यात आले दरम्यान यावेळी काही आंदोलकांकडून वातावरण खराब करण्याचा प्रयत्न परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला मोठ्या प्रमाणावर धावपळ झाली आणि महामार्गावर भीषण गोंधळाचे दृश्य पाहायला मिळाले शहरभर तणावपूर्ण शांतता पसरली असली तरी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता हो सा। काय सांगतात आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हातीमध्ये रोडवरती रांगोळी काढल्या जी रांगोळी काढलेली होती त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्याविरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कुठला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं त्यांना तिथून निघून जाण्याचं आपण सूचना केली त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू कर सुरू केली त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे पुढील कारवाई पोलीस करत आहे यामध्ये सर्व समाजाच्या लोकांना या आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे आपण अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा कायदा सुव्यवस्था बिघडवणारे त्यांना ताब्यात घेण्यात आलेले निश्चित रूपानं जर आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील नवरात्र उत्सव असेल दीपावली असेल दशरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव असेल हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचाराने आपण करत असतो पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात पलक पाहायला मिळतात हरकत नाही ज्याला लावायची लावा आपण लावा कुठंतरी आव्हान देणारा मजकूर नसावं विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत त्या आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलं आहे की मेरा घर जला दो कोई शिकवा न होगा मुझे कर दो बदला होगा शाह ने मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी की समजोताना होता तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो संविधान आहे भारताला संविधान आहे तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान ते पण पुलिस स्टेशनमधील पुल स्टेशनच्या गेटच्या बाहेर आवडत आहे हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत आणि हे काढलेले नसताना का काढले नाहीत कोणामुळे काढले नाहीत कोणाचा फोन आला काय झालंय हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत पण आज संपूर्ण या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठंतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्यामध्ये दुर्गा माता तोडचं आयोजन केलं जातं आणि त्यामध्ये कुणी काही त्याच्या पद्धतीने जर ह्या आव्हानाला जर काही केला असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयताला पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतल्याची घटना समोर आल्या आले। समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्ता रोख करण्याची काही आवश्यकता नव्हती पण कुठंतरी शहराला वेटीस धरायचं तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो आडवायचा पोलीस प्रशासनाला भेटीत जायचं तिथं असंही माहिती आहे की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली मग हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे त्यामुळे माझं आव्हान असेल अहिल्यानगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी नवरात्र उत्सव सुरू आहे दशहरासारखा एक मोठा उत्सव आपला आलेला आहे त्यानंतर दीपावलीसारखा सण आहे हे सगळं आपण शांततेत आपल्याला करायचंय त्यामुळे अहिल्यानगर शहरामध्ये कुणी अशी काही घटना घडून आणण्याचा प्रयत्न करू नये पोलीस सतर्क आहे आणि या बाबतीमध्ये जे संशयित घेतले पण दुसऱ्या बाजूचे लोक पोलिसांनी ताब्यात घेणं आवश्यक आहे ज्यांनी बोर्ड लावले असतील ना मागणी आम्ही आता केलेली आहे की या बाबतीमध्ये जो काही जमाव जमला होता जमावामध्ये एक टिळा होणारा मुलगा सुद्धा बाहेर गावचा होता तर तो, तो आला तो त्याच्या कामासाठी कुठेतरी बाहेर तालुका स्तरावर आलेला होता त्याला मॉबने मारलेला आहे असा कधी हिंदू समाजामध्ये असं घडत नाही त्या दिवशी देखील ज्यावेळेला गोमातेचं मांस त्या ठिकाणी सापडल्यानंतर रस्ता रोको झाला तिथं अनेक वेगवेगळ्या धर्माचे लोक होते पण कुठल्याही व्यक्तीला तिथं शिवीसुद्धा देण्यात आली नाही कोणाला काही बोलण्या सुद्धा आले नाही हे काहीच घडतं असं नाही हे महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस आम्ही जातो कुठेही असतो हिंदू समाजाचे कार्यक्रम असतात हिंदू समाजाचे मोर्चे असतात हिंदू समाजाचे आंदोलन असतात तिथे असे लोक येतात पण कुठल्याही दिला हिंदू समाजाने आजपर्यंत आक्षेप घेतला नाही पण हे मॉ पाहून एक हिंदू समाजाच्या कपाळाच्या मुळाला टिळा होता त्याला पकडून मारणं हे कितपर्यंत योग्य आहे आणि पोलिसांनी बाबतीमध्ये देखील गुन्हा दाखल केलेला आहे नागरिकांना एवढंच माझं आव्हान असेल की आपण सर्वांनी अजय शहर शांत ठेवावं सर्वांचे सण उत्सव चालू आहेत कुणीही कुठेही दालबोट लागेल असं काही काम करू नये